महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN Marathi या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN Marathi channel.
Dr.Babasaheb ambedkar सामाजिक न्याय भवन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय नांदेड येथे भारतरत्न Dr.Babasaheb ambedkar यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त श्री शिवानंद मिनगिरे, जिल्हा जात पडताळणी समितीचे अध्यक्ष सुनील महेंद्रकर, समाज कल्याण अधिकारी बापू दासरी, दिनेश दवणे, रामदास पेडकर, कैलास राठोड, लक्ष्मी गायके यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होता. महाराष्ट्र सरकारने यंदाच्या Dr.Babasaheb ambedkar जयंतीच्या निमित्ताने 8 एप्रिल ते 14 एप्रिल हा आठवडा सामाजिक समता सप्ताह म्हणून पाळण्याचा निर्णय घेतला आहे. या सप्ताहात सामाजिक न्याय विभागाच्या वतीने अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून जनजागरणही मोठ्या प्रमाणावर झाले आहे. आज सामाजिक न्याय विभाग अनुसूचित जाती, जमाती, अल्पसंख्याक आणि अन्य दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. महाविद्यालये, आश्रमशाळा, वसतिगृहे, निवासी शाळा आदी ठिकाणी Dr.Babasaheb ambedkar यांच्या विचारांवर आधारित वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, लघुनाट्य स्पर्धा या 10 दिवसात आयोजित करण्यात आल्या असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी दिली.
बोधिसत्व घटनेचे शिल्पकार Dr.Babasaheb ambedkar यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने आज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय नांदेड या ठिकाणी मोठ्या उत्साहात ही जयंती आम्ही साजरी करत आहोत. बाबासाहेबांनी जो आपल्याला घटनेचा अधिकार दिला, त्या अधिकारावर भारतातील प्रत्येक व्यक्ती हा मतदानाचा अधिकार त्यापर्यंत पोहोचलेला आहे. या आत्ता सध्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक नागरिकाने मतदान देऊन आपण बाबासाहेबांना खरोखरच त्यांची जयंती साजरी करूया. आणि या जयंतीच्या निमित्ताने मी नांदेड नगरीतील सर्व नगरवासियांना, सर्व जनतेला समाज कल्याणच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंती दिनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि सहाय्यक संचालक बहुजन कल्याण या दोन्ही कार्यालयामध्ये अतिउत्साहाने श्री शिवानंद मिनगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झाला. सध्या आचारसंहिता असल्यामुळे बाबासाहेबांनी घालून दिलेला संविधानाचा आदर्श प्रत्येक जागरूक मतदाराने पाळण्यासाठी मतदानाचा हक्क प्रत्येकाने पार पाडावा आणि जागरूकतेने प्रत्येकाने मतदान करावे असे आवाहन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी श्री अभिजित राऊत यांनी केले आहे. ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा सर्वांचा हा आज एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तरी सर्वांनी मतदान करून देशाचे संविधान बळकट करावे ही विनंती.